शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक 9 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. साई सरबती लिंबू 1.5 वर्षाचं रोप आहे. 120 रुपयानं महाराष्ट्रात घरपोच येते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. 15 बाय 15 लागवड. एकरामध्ये आपल्याला जी रोपं लागतात ती 200 रोपं लागतात. रोप लावल्यापासून आपल्याला 1.5च वर्षात फळधारणा चालू होत्या. श्री जाधव साहेब पुण्यामध्ये सरांचं कंस्ट्रक्शन आहे, इंजिनियर आहेत. सरांनी जी बेवनूरमध्ये जमीन घेतलेली आहे जत तालुक्यामध्ये, तर हे जे लिंबू लोडिंग चाललेलं आहे, 2 वर्षाचं उत्पादन चालू होणारी जात आहे. साई सरबती लिंबू बारमाही उत्पादन, वर्षभर लिंबू देणारी उत्पादनाची जात आहे. कमी पाण्यामध्ये कमी ह्याच्यामध्ये उत्पादन देणारी जात. 15 बाय 15 लागवड, एकरामध्ये 200 रोपं लागतात. 1.5 वर्षाचं रोप आहे. 3 किलोची बॅग आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 120 रुपयानं घरपोच येते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारचं हे साई सरबती लिंबू, साल पातळ, रस भरपूर, लिंबू एक्सपोर्टला पण चालतो. बघू शकतो आता आपण गाडीमध्ये थप्पी लावली जाते. यानंतर आपण ह्याच गाडीमध्ये गाडगे साहेब म्हणून आहेत, त्यांचं लोडिंग करणार आहोत. तर अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. शेतकरी बंधू, लिंबूची लागवड ही कमी पाण्यामध्ये येत असल्यामुळं आणि एकदा लावली की बाग 22 ते 25 वर्षे चालत्या. 15 बाय 15वरती लागवड, एकरात 200 रोपं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 120 रुपयांनी रोप घरपोच येते. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो. तर अशा प्रकारची ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. 35 एकरात 1982ची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, नारळमध्ये बुटकी लोटन, मलेशियन डॉर्प, ग्रीन डॉर्प, लोटन, चेनगी अशी सर्व रोपं मिळतात. आता ही जी रोपं आहेत, ही रोपं आल्यानंतर एक 4 दिवस ठेवायची आहेत आणि नंतर लागवड करायची आहे. लागवडीच्या वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळ पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. आजचा हा व्हिडिओ 9 ऑगस्टचा आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर आपल्याकडं इतर जर रोपं म्हटलं तर चिंच असेल, PKM, Thai चिंच, आवळा असेल, चंदन असेल, महोगणी, मिल्याडोबे अशी सर्व रोपं मिळतात. बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.